प्रथम म्हणजे मी काल आपल्या सगळ्यांची भेट घ्यायला महानगरपालिकेत आलो होतो, तेव्हा एक प्रश्न अविनाश सगळ्यांनी मला विचारला की मनसे तुमच्याबरोबर आहे तर उत्तर भारतीय तुमच्याबरोबर कसे राहतील? तर त्याचं उत्तर आज या कार्यक्रमातनं मिळालेलं आहे. आज इथे किमान 500 उत्तर भारतीय आहेत आणि अविनाश जाधवच्याच हातांनी त्यांना शिधा वाटप झालेलं आहे. त्यामुळे असं काहीही नाही आहे. उत्तर भारतीय काम करणाऱ्या माणसाच्या मागे आहेत, अविनाश जाधवच्या मागे आहेत आणि मनसेच्या मागे आहेत, एवढंच ठामपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो, मी ज्या माणसाच्या कार्यक्रमाला आलोय ना तो देखील उत्तर भारतीय आहे, पण माझ्या निवडणुकीला हा पूर्ण तन मन धन असं सगळं लावून तो माणूस माझ्या पाठीशी उभा होता, सुरेंद्र उपाध्याय, बरोबर. आम्ही परत सांगतो, आता परवा वसईत एक घटना घडली आदिती नावाच्या मुलीबाबतीत, ती उत्तर प्रदेशातनं येते, पण मी आणि हितेंद्र ठाकूर त्या मुलीच्या पाठीशी खंबीर उभे राहिलो. त्यावेळेला आम्ही ती कुठली भाषिक आहे, कुठून आले हे पाहिलं नाही. आताही या सगळ्या ज्या माझ्या बहिणी इथे उभ्या आहेत त्यांचा आणि आमचं एक आपुलकीचं नातं आहे. मनसेचा विरोध हा त्या लोकांना आहे जे मराठीचा अपमान करतात. ज्यांचं मराठीवर प्रेम आहे त्यांचं आमच्यावर प्रेम आहे. आज हा माणूस त्याने त्याच्या भाषणाला सुरुवात कशाने केली तर मराठीने केली. आम्ही तेच म्हणतोय की तुम्ही जर 20-25 वर्ष महाराष्ट्रात राहत असाल, तुम्ही दोन शब्द मराठीत बोला, आम्ही पूर्ण मिठी मारू तुम्हाला, एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी आमचा मतभेद काहीही नाही आहे. अनेक उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहारमधनं आलेले आमचे मित्र आहेत आणि आम्ही नेहमी त्यांच्याबरोबर असतो, त्यांच्याबरोबर जेवतो, खातो, पितो. याच्या पुढेही आमची तीची असेल. ही काही भारतीय जनता पक्षाची काही पिल्लावळ आहे. त्यांनी उत्तर भारतीय समाज म्हणजे आमचाच गुलाम अशा प्रकारचे जे काय दाखवण्याचा प्रयत्न करतात. भविष्याच्या काळामध्ये अनेक उत्तर भारतीय आमच्यासोबत आमच्या मंचावर तुम्हाला दिसतील.
काय सांगाल, या ठिकाणी उपाध्याय कुटुंबाच्या वतीने नेहमीच वेगवेगळ्या प्रकारची मदत केली जाते.
सर, नेहमी म्हणजे काय तर कार्यक्रम इथे असतो आणि आम्ही रिक्षेवाले आहेत भरपूर, म्हणजे ठाण्यामध्ये एवढे रिक्षा आहेत, आम्ही यांच्यासोबत असतो. आणि आज आपल्याकडे आपले असे नेता उभे आहेत, ते अविनाश जाधव साहेब, ते म्हणजे आपला कामासाठी जे जेवढं धावपळ असतात ते करणारा माणूस. आपल्याला नेता कसा पाहिजे, ज्यांच्या खांद्यावर आपण हात ठेवून आपण काहीतरी त्यांना विचारू शकतो, म्हणजे एक म्हणजे असतात ना आपल्या एक दोस्तीसारखं, म्हणजे ते असे आपले अविनाश दादा आहेत. आणि प्रॉब्लेम सगळ्यांना आहे, ट्रॅफिकचा आहे आणि असे बहुतेक खड्ड्याचा प्रॉब्लेम आहे. ते सगळे म्हणजे कोणी जरी येत नाही तेव्हा आपल्याला कोण दिसते, अविनाश दादा. मग आम्ही यांच्यासोबत आहे आणि जे काय असेल ते आम्ही भरपूर सहकार्य करतो यांना. बाकी जे आहेत ते स्वतः म्हणजे तुम्ही बघतायत.
मला एक मिनिट
आणि आम्ही एक भरपूर
मी अर्धा
शिधा वाटप दिवाळीचा शिधा वाटप केला आहे आणि तोही मनसेच्या नेत्यांच्या हस्ते.
शिधा वाटप केलेला आहे.
सुरेंद्र उपाध्याय काय पण काम सारख्या गरिबांसाठी आणि काय पण वाढदिवसासाठी सारखे करत येतो. काय खबर पडला की आजारी पडले, काय त्रास असेल ते धावत पडतं सुरेंद्र तिवारी. आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत आणि धन्यवाद.
मनसेची प्रमुख उपस्थिती होती.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. आम्ही पण सन 80 पासून बॉम्बेला आहे. बस, माझ्या मिस्टर जन्म झाले, माझ्या लग्न जे झाला, माझे पोरं पण इकडे आहे. मला काही त्रास नाही. आम्ही मंचासोबत काम करतो. आमच्या एरियात पप्पू कदम राहतो, तिच्यावर लय लफडे झाले होते, तिच्यासोबत आम्ही मोर्चा पण गेले होते काढायला. मला काही त्रास नाही.